सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभा साठे यांनी लिहिलेलं त्या तिघी हे पुस्तक. मागच्या पुढे सुरू करते. चैत्रात हळदी कुंकू आलं की गौरीची आरास करण्यात भाऊजी माझी मदत करायचे. फराळाचे करणे, दिवे लावणे, रांगोळी काढणे, काय काय करायचे भाऊजी. आळीतल्या सगळ्या बायका आम्ही ती आरास पाहायला यायच्या. पन्हे बनवताना आपण त्यांची मध्ये लुडबुड. वंस लहान आणि बाळाभाऊजी त्याहून लहान, त्यामुळे त्या दोघांची मला कामात मदत नसायचीच. इकडच्या स्वारीला देवधर्म, पूजा, संध्या, योगसूत्राचे पठण यातच अधिक रस. त्यामुळे सगळ्या कामात तात्याभाऊजींचाच पुढाकार. एकदा असंच हळदी कुंकू ठेवलं होतं. संध्याकाळ झाली आणि बायका येणार तर पन्हं तयार नाही. भाऊजी म्हणाले, वहिनी तू पातळ नेसून तयार हो, पन्ह्याचं मी बघतो. मी त्यांच्यावर सारं सोपवलं आणि तयार होण्यास माडीवर गेले. परत खाली येते तर भाऊजी अजून माझघरातच. काय करतायत पाहिलं तर स्वारी थोडे थोडं पन्हं पिऊन पाहत होती आणि कुठे साखर टाक तर कुठे मीठ टाक असं आपलं काम सुरू होतं. आणि मला म्हणतात कसे, वहिनी अगं चार बायका आपल्याकडे येणार तर त्यांना चांगलं पन्हं द्यायला हवं ना, मग ते गोड झालं का, मीठ बेताचं आहे का हे बघायला नको. मी चव घेऊन पाहत होतो. मी पाहिलं तर या चव घेण्याच्या नादात भाऊजींनी अर्धं भांडं पन्हं फस्त केलं होतं. मी जर वेळेवर पोचले नसते तर माझ्याच फजितीची वेळ होती. माझे सुरुवातीचे दिवस असे अगदी सुखाचे चालले होते. मग इकडची स्वारी आणि भाऊजी इंग्रजी शिकावयाचं म्हणून नाशकास गेले. मग मी, मामंजी, वंस आणि बाळभाऊजी चौघेच घरात उरलो. वंसनची आणि माझी चांगली गट्टी जमली होती. त्या अजिबात माझी पाठच सोडेनात. आम्ही खूपदा धुणं घेऊन दारणा नदीवर जायचो. त्या निमित्ताने पाण्यात खूप डुंबायचो, मजा यायची. पण लवकरच मी शहाणी झाले. वंसनचं पण त्र्यंबकेश्वरच्याच काळ्यांच्या घरी लग्न जमलं. वंस सासरी गेल्या आणि आमचं हुंदडणारं बालपण आटोपलं. अवजी भाऊजींनी लिहायला वाचायला शिकवलं होतं, त्याचा आता उपयोग करू लागले. रघुवंश वगैरे फावल्या वेळात वाचू लागले. आणि लक्ष्मी, या सुमारास आयुष्यातलं पहिलं संकट समोर उभं ठाकलं गं. इकडच्या स्वारींच्या मनात मायावतीचं वेड घुसलं. कुण्या बाईच्या जाळ्यात अडकलं माझं सौभाग्य या धसक्यानं माझे प्राण अगदी कंठाशी आले. खाणं पिणं काहीच मला सुचेना. एक दिवस स्वारींच्या पायांना मिठी मारून मी खूप हृदयापासून गळ घातली. म्हटलं, तुम्ही तिच्याशी लग्न करा हवं तर, तिला या घरात आणा, मी तुमच्या दोघांचीही सेवा करीन, पण मला तुमच्यापासून दूर लोटू नका.
पण अगं वेडी आणि खुळीच मी. मायावती कोणी बाई नव्हती, तर स्वामी विवेकानंदांनी तिथे आश्रम काढला होता आणि स्वामीजी स्वतः तिथे येणाऱ्यास निर्विकल्प समाधीचा अनुभव देणार होते आणि स्वारींच्या मनाने त्याचाच ध्यास घेतला होता. पण याही पन मनस्थितीत मामंजींनी आणि तात्याभाऊजींनी मला खूप सावरलं. मामंजींनी लेक समजून झटकन माझे अश्रू पुसले आणि मला देवघरात घेऊन गेले. देवीसमोर सासूबाईंच्या अक्षय सौभाग्याचा करंडा होता. त्यातलं कुंकू मला माझ्या कपाळी लावायला सांग ला लावलं आणि म्हणाले, घुब पोरी घाबरू नकोस. जोवर ही आई भवानी इथं आहे तोवर तुझं सौभाग्य अखंड आणि सुरक्षित राहील. बाबा कुठेही जाणार नाही. मी त्याला जाऊ देणार नाही. तू निश्चिंत राहा. लक्ष्मी, त्यानंतर काही दिवसातच यांच्या मनातलं मायावतीचं वेड उतरलं. पण त्याचाही आनंद असा मिळालाच नाही गं. परमेश्वर तरी पहा कसा, एका हातानं सुख देतो तर दुसऱ्या हातानं लगेच त्याच्यापुढे दुःख जोडतो आणि ते दुःख पर्वता एवढं मोठं असतं गं. सुखाचा जव कुठल्या कुठे हरवून जातो. त्याही वेळेस असंच घडलं. भगुरात लेकची टोळधाड शिरली. घरटी माणसं पडू लागली. शेजारचे, आजूबाजूचे, मागचे, पुढचे, आळीतली सगळीच घरं लागली. एक दिवस संध्याकाळी मामंजी रामू शिंप्याकडचं निस्तरून आले ते लंगडतच. त्यांचं लंगडणं माझ्या नजरेतून सुटलं नाही. आंघोळीला पाणी काढून देता देता मी विचारलंच, मामंजी पाय कुठे मुरगळला वगैरे का? हां, एवढंच उत्तर आलं आणि आंघोळ आटोपून मामंजी तडक माडीवर गेले. भाऊजींना वर बोलावून घेतलं आणि त्यांना कुशीत घेऊन खूप रडले. बऱ्याच वेळानं भाऊजी खाली आले तोवर माझे अगदी दहा गेले आणि पाच राहिले होते. भीत भीतच मी भाऊजींना विचारलं आणि मनातली शंका खरी ठरली. जे घडावं असं वाटतं ना ते कधीच घडत नाही गं, आणि जे घडू नये म्हणून आपण परमेश्वराला साकडं घालावं ते हमखास घडतं. अण्णांना कसकस वाटत होती. मला एकदम भडभडून रडायलाच आलं. स्वारींना त्र्यंबकेश्वरी वंसंना आणायला पाठवलं होतं, त्यामुळे स्वारी परत येण्याची मी डोळ्यात प्राण आणून वाट बघत होते. तशाही परिस्थितीत मी तुळशीजवळ सांजवात लावली आणि अण्णांना काही हवं नको पाहायला माडीवर गेले. भिंतीला टेकून मान जराशी कलती करून आणि पुढे पाय पसरून अण्णा भान नसल्यासारखं लवंडले होते. जवळ जाऊन त्यांच्या कपाळावर हलकेच हात टेकवला तर केवढं तापलं होतं, सटकाच बसला आणि त्याच क्षणाला खालून बाळ रडवेले होऊन मला हाक मारू लागले. तशाही स्थितीत मामंजी मला म्हणाले, जा पोरी जा खाली, ते लेकरू का रडतंय बघ, आता तुला फार धीरानं सगळं सोसायला हवं. मी झरकन खाली आले. तो बाळ धावत येऊन मला बिलगले. मला धावताना ते लंगडत होते.
पण धावताना ते लंगडत होते. माझ्या छातीत धस्स झालं. काय झालं बाळ? का रडताय? वहिनी, माझा पाय दुखतोय. काय झालं? खेळताना काही लागलं का? आणि चेहरा एवढा लालबुंद का झालाय? माहीत नाही गं वहिनी, मला इथं बघ काय झालंय. जांघेत दुखतंय खूप. मला एकदम ब्रह्मांड आठवलं. माझ्याच पायातलं त्राण सरलं. मी मटकन खाली बसले. वहिनी गं, काय झालंय मला? आणि अण्णा कुठे आहेत? मी माझ्या लुगड्याची चौघडी अंथरली. बाळना त्यावर निजवलं. थोडं थोपटून त्यास शांत केलं. माझं सारं लक्ष स्वारींच्या परतीच्या वाटेकडे होतं. भाऊजींना मी म्हटलं की तुम्ही वर मामंजींपाशी थांबा, मी बाळना बघते. हे येतीलच इतक्यात. वहिनी गं, तहान लागली, पाणी देतेस? मी घाबरून भाऊजींकडे पाहिलं. भाऊजींनी खुणेनंच नको म्हणून सांगितलं. देते हं बाळ, थोडं थांबा. इतक्यात अंगणात चाहूल लागली. पाहिलं तर दमून भागून स्वारी आली होती. मी झटकन पुढे होऊन हातातली पिशवी घेतली आणि वंस कुठे आहेत म्हणून अंगणात डोकावले. डोक्यावरची टोपी आणि खांद्यावरचं उपरणं खुंटीवर ठेवत स्वारींनी सांगितलं, माईला तिच्या सासरच्या मंडळींनी नाही पाठवलं. इथंही लागण झाली आहे, तेव्हा ती मंडळी परस्पर नाशकास गेली. मला खूप वाईट वाटलं. मामांजींसाठी तरी वंसांनी यायला हवं होतं असं वाटलं. परसदारी जाऊन हे हे हातपाय धुवून शुचिर्भूत होऊन आले. आता यांना काय सांगायचं आणि कसं सांगायचं याच विवंचनेत मी आणि भाऊजी होतो. इतक्यात यांचंच लक्ष भाऊजींकडे गेलं. ते समोरच्या पडवीत खांबाला टेकून पाय पोटाशी घेऊन बसले होते. मनात शंकेची पाल चुकचुकली असावी. स्वारींनी विचारलं, अण्णा कुठे आहेत? इतक्यात बाळणी मला पुन्हा पाणी मागितलं. तेव्हा एकीकडे खाली गो गोधडीवर झोपलेल्या बाळकडे स्वारीचं लक्ष गेलं. ते धावतच बाळजवळ गेले. त्याचं डोकं झटकन आपल्या मांडीवर घेतलं. बाळचं अंग तापलेलं होतं. काय झालं असावं ते स्वारींनी ओळखलं आणि घाबऱ्या घाबऱ्या आवाजात पुन्हा विचारलं, तात्या, अण्णा अण्णा कुठे आहेत? तात्या भाऊजी उठून वरच्या माडीचा जिना चढू लागले. स्वारींनी पण बाळचं डोकं अलगद खाली ठेवलं आणि भाऊजींच्या मागोमाग वर गेले. क्षीण आवाजात अण्णा कणत होते. हे दोघं त्यांच्याजवळ गेले तर दोघांनाही छातीशी घट्ट आवळून मामांजी अक्षरशः ओक्साबोक्शी रडू लागले. कसं होणार माझ्या लेकरांचं? बाबा, आता तुलाच सारं सांभाळायचं आहे. माझा बाळ. अण्णा, तुम्ही काही काळजी करू नका. मी आई होऊन बाळचा सांभाळ करेन. स्वारींनी पटकन मामंजींना शब्द दिला आणि त्यांना माहीत होतं तेवढे उपचार करायला त्यांनी सुरुवात केली. पण मामंजी वारंवार पाणी मागू लागले. अशा स्थितीत पाण्यानं दुखणं जास्त वाढतं म्हणतात. त्यामुळं मामंजींना पाणी द्यायचं नव्हतं. पण ते अजिबातच ऐकेनात. त्यांच्या घशाला कोरड पडत होती. शेवटी छातीवर दगड ठेवून वरचा दरवाजा बंद करून दोघेही खाली आले.
अख्खी रात्र आम्ही पुढल्या खोलीत बाळच्या जवळ बसून काढली. वरून मामंजींच्या सारख्या हाका येत होत्या. अरे मला कोणीतरी पाणी पाजा रे, अरे तात्या बाबा एक घोट पाणी द्या रे बाळांनो, सुनबाई बेटा पाणी. सारखा मामंजींच्या आक्रोश चालला होता. ऐकून काळीज पिळवटून जात होतं. एकदा मी वर जाण्यास पुढे सरसावले देखील. पण भाऊजी म्हणाले, वहिनी अण्णांच्या भल्यासाठीच ना. मी परत मागे फिरले. जीवाला चैन नव्हतं. इकडे बाळही विव्हळत होते. त्यांच्याही घशाला कोरड पडत होती. हळूहळू वरून मामंजींचा येणारा आक्रोश क्षीण होत गेला. पहाटे पहाटे तो थांबल्याचं जाणवलं. मी दचकून स्वारींना म्हटलं, जरा वर जाऊन पाहायचं का? मामंजी शांत झाल्याचं वाटतं. दोघेही फक्त एकमेकांकडे पाहत होते. भाऊजींना म्हटलं, भाऊजी तुम्ही तरी जा, मामंजी शांत कसे झालेत? माझा धीर सुटतोय. असं म्हणून मी ओक्साबोक्शी रडू लागले. हे दोघे उठून वर गेले. माडीवरचं दार उघडलं आणि स्वारींनी जीवाच्या आकांताने आक्रोश केला, अण्णा! एवढ्या पहाटे स्वारींची किंकाळी आसमंतात छेदून गेली आणि पाठोपाठ भाऊजींचा आक्रोश. आम्ही पोरके झालो होतो. काय करावं काही सुचेना. हातपाय गळून गेले होते. बापू काकांना कळताच अण्णांशी असलेलं वैर विसरून तेही धावत आले. भावाचं काष्टवत शरीर पाहून त्यांनाही शोक आवरणं कठीण झालं. पण बापू काकांनी स्वतःला सावरलं. चार माणसं जमवून तयारीला लागले. कसाबसा अंतिम विधी उरकून घरी आले. घर आता घर वाटतच नव्हतं. सारे सबोल, उदास आणि दुःखी होते. इतक्यात बापू काका मला म्हणाले, सुनबाई आंघोळीला पाणी काढ आणि चुलीवर पिठलं भात टाक. पिठलं भात? यावेळेसही बापू काकांना पोटाची चिंता होती. मला थोडं आश्चर्यच वाटलं. मी जागची हलले नाही. ते पाहून बापू काका माझ्याजवळ येऊन मला समजावू लागले. म्हणाले, पोरी उठ, मी सांगतोय ते कर. अंतिम क्रिया करून आल्यावर स्नान करून जेवावं, नाहीतर मृत माणसाचा आत्मा तडफडतो. पण काका, अण्णा पाणी पाणी करतच गेले हो. त्यांची ती आर्त हाक कानातून जात नाहीये. घास घशाखाली कसा उतरणार? खरंय तुझं, पण आता इतरांकडे पाहून, या बाळकडे पाहून आपल्याला सगळ्यांना सावरायला हवं. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. जगरहाटी आहे ही बाळांनो. बाबा, तात्या, उठा तुम्ही पण. आता बाळला आपल्याला जपायचंय, उभं राहायचंय. अरे माणसाला देहधर्म चुकत नसतो. आज जेवायचं म्हणजे नुसतं अन्न पोटात ढकलायचं इतकंच. उठा, आंघोळ करून घ्या. ती रात्र सगळ्यांनी अंथरुणावर तळमळतच काढली. मामंजी गेल्याचं कोठूरला कळताच मामाही आले. सासूबाई गेल्यापासून ते फारसे येतच नव्हते, पण या संकटकाळी मात्र धावत आले. खरं तर आम्हाला सगळ्यांनाच कोठूरला घेऊन जायला ते आले होते, पण आल्यावर त्यांनी पाहिलं की बाळलाही लागण झाली आहे. तेव्हा मामा स्वारींना आणि तात्याभाऊजींना म्हणाले, बाळला आपण इथंच ठेवू, तुम्ही सारे माझ्याबरोबर चला, इथं थांबणं धोक्याचं आहे.
हे ऐकता स्वारींना, भाऊजींना आणि मलाही मामांचा खूप राग आला. चिमुरड्या बाळना त्यांच्या अस्वस्थ परिस्थितीत टाकून जाणं आम्हाला जमणं केवळ अशक्यच होतं. मामांनी असं सुचवलंच कसं याचं आम्हाला आश्चर्य वाटत होतं. इकडून निग्रहानं मामांना सांगणं झालं, मामा काय वाटेल ते झालं तरी मी बाळला टाकून कुठेही जाणार नाही. बरं, मग निदान तात्याला आणि सुनबाईला तरी घेऊन जातो. या दूषित हवेत राहणं आता धोक्याचं आहे. मी आतून हा संवाद ऐकतच होते. काय बोलत होते मामा? भलतंच. बाळला अशा परिस्थितीत टाकून माझा जीव राहील? मी हे आतूनच ठामपणे सांगितलं. मीच आता बाळची आई आहे. आई आपल्या लेकराला तडफडत सोडून जाईल का कधी? अर्थात भाऊजी पण गेले नाहीत. मामा एकटेच आले तसे कोठूरला परतले. बहुधा ते आमच्यावर रागावले, पण आमचा त्याला इलाज नव्हता काही. मामा परत गेले आणि बापू काकाही आमच्याचकडे येऊन राहिले. त्यांनाही बारीक ताप येऊ लागला होता. त्यांची लक्षणं ठीक दिसत नव्हती. बाळबरोबरच आता काकांचीही सेवा करणं सुरू होतं. तशातच घर स्वच्छ करण्यासाठी सरकारी ससेमिरा मागे लागला. त्यासाठी आम्हाला घर रिकामं करणं भाग होतं. एक दिवस इकडून मला सांगणं झालं, हे बघ, सरकारला घर स्वच्छ करण्यासाठी रिकामं करून द्यायला हवं. आवश्यक ते सामान घे, आपण गावाबाहेरच्या महादेवाच्या मंदिरात राहू. इकडचं म्हणणं भाऊजींना पटलं नाही. घरावर आपला हक्क आहे, सरकार कसे काय आपल्याला घराबाहेर काढू शकतंय? शेवटी काकांनी भाऊजींना समजावलं. म्हणाले, बाबा म्हणतोय ते बरोबर आहे. घराला लागण झाली आहे. उगाच गोरे सोजीर येऊन घरात धिंगाणा घालतील, सामाची सामानाची फेकाफेक करतील. त्यापरीस आपणच घर सोडून गेलेलं बरं. रोगाचा जोर कमी झाल्यावर पुन्हा घरी येऊ. मोठ्या कष्टानं आणि नाईलाजानं मी आवश्यक ते सामान बरोबर घेतलं आणि महादेवाच्या देवळात मुक्काम हलवला. मंदिराच्या जवळच स्मशान होतं. दिवसातून कितीतरी वेळा तिथं धडधडून चिता पेटत होत्या. गेलेल्यांच्या नातेवाईकांचा आक्रोश कानात घुमत होता. कित्येकदा माणूस गेल्यावर त्याला उचलायला चार माणसंही मिळायची नाहीत. अशा ठिकाणी भाऊजी धावून जायचे. एक चिता पेटत नाही तोच गावातून दुसरा दुसरा निरोप यायचा की भाऊजी तिकडे जायचे. एक दिवस तर अतिश्रमाने स्मशानाच्या पायरीवर बसल्या बसल्यास भाऊजींचा डोळाही लागला. मृत्यू, मरण हेच माणसाच्या आयुष्यातील अंतिम सत्य. काय उरतं शेवटी? राख, माती. मातीतून जन्माला आलेला माणूस शेवटी मातीत मिसळतो. असं काही काही विचार भाऊजींच्या मनात सुरू असायचे. मंडळी, आज आपण इथे साम थांबतोय. याच्या पुढे तिसरं प्रकरण जे आहे ते आपण उद्या सुरू करूया. शुभाताईंचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार की त्यांनी मला ही सुंदर कादंबरी वाचायला दिलेली आहे. याबरोबरच मी Neelima Patwardhan आपली आजच्यासाठी रजा घेते. उद्या भेटूया, तोपर्यंत नमस्कार.